नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून माझे जे पेशंट होते त्यांनी म्हणजे नेहमी जे कंप्लेंट करायचे की माझ्या पार्टनरचं व्हजायना आफ्टर डिलिव्हरी थोडं सैल झालेलं आहे, लूज झालेला आहे योनिमार्ग, आणि त्यासाठी तुमच्याकडे काय उपचार आहेत. आज तेच उपचाराविषयी आणि माझ्या क्लिनिकमध्ये आलेल्या नवीन मशीनबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करतो आणि जे काही इन्स्ट्रुमेंट नवीन मार्केटला येतात आणि जे तुमच्या सेक्च्युअल किंवा लैंगिक आयुष्यासाठी जे काही उपयोगी असतील तर ते त्या प्रकारचे मी जे काही मशीन आणतो त्याचा बेनिफिट तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगलाच चांगला झाला पाहिजे, हाच त्याच्या पाठीमागचा माझा उद्देश असतो. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया हे वजानल हायपू मशीन आहे. वजानल हायपू म्हणजे वजानल टाईटनिंग, म्हणजे योनिमार्ग टाईट करण्यासाठी, रिज्युनेशन करण्यासाठी, तिथं नवीन सेल पैदा करण्यासाठी, जर काही इन्फेक्शन असतील त्यांना दूर करण्यासाठी आणि लुब्रिकेशन कमी जर पडत असेल त्याच्यासाठी अत्यंत उपयोगी हे वजानल हायपू मशीन आपण लैंगिक आयुष्य चांगलं जाण्यासाठी आपल्या पार्टनरसाठी चांगलाच चांगला आपण याचा उपयोग करून घेऊ शकतो. आणि ही पद्धत माझ्या क्लिनिकमध्ये मी आता अवेलेबल करून दिलेली आहे. जे की माझ्याकडे लेडीज डॉक्टर आहेत, लेडीज डॉक्टरच करतात, मी काही करत नाही, कारण की लेडीजचे जे प्रॉब्लेम असतात आणि लेडीज जे कम्फर्टेबल असतात त्या लेडीज डॉक्टरांबद्दल बरोबरच कम्फर्टेबल असतात, म्हणून माझ्या येथील लेडीज डॉक्टर ही ट्रीटमेंट तुमच्या पार्टनरला देऊ शकतात. तर मित्रांनो, तर चला या मी चालू करतो आहे आणि जाणून घेऊया ही मशीन कशी काम करते. तर मित्रांनो, जसं की वजानल हायपो आहे, मी हायपोवर टच केलं, इथं वजानाचं पिक्चर आलं, याच्यामध्ये याची फ्रिक्वेन्सी, इंटेन्सिटी, टायमिंग आणि सगळं याच्यामध्ये ॲटोमॅटिक लोड झालेलं आहे. ऑटो म्हटलं की पूर्ण ऑटोमॅटिक सगळं तुमचं म्हणजे सुरू करणार. आणि जसं मी इथं स्टार्टचं बटन दाबतो, आता बघा हे स्टार्टचं मी बटन दाबलं तर हे मशीन स्टार्ट झालेलं आहे. आणि जसं मी रॉडचं बटन प्रेस करणार, हे वजानल हायपो म्हणजे आतमध्ये आम्ही कंडम टाकून आतमध्ये त्याच्यामध्ये इन्सर्ट करतो. आतमध्ये इन्सर्ट केल्यानंतर हे बटन फिरवल्यानंतर हे पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये फिरतं. थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये हायपो म्हणजे लेझरने पेशी असतात किंवा स्नायू असतात त्यांना हे टाईट करण्यास मदत करतात. तर मित्रांनो, वापरण्यास अगदी सो-, सोपं आहे, पेनफुल प्रोसिजर नाही आहे. एका दिवसामध्ये म्हणजे जास्तीत जास्त अर्ध्या तासामध्ये आपण हे करून घरी जाऊ शकता. तर मित्रांनो, वजानल हायपो हे वजानल टायटनिंगसाठी आणि वजानल रिज्युनेशनसाठी अत्यंत उपयोगी मशीन आहे. तर याचा उपयोग तुम्ही तुमच्या पार्टनरसाठी चांगल्या चांगल्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.